मी पण त्याला बोललो माझ्या आधी तू मर भाड्या. हा. अरे आपण दोघं एक व्हिडिओ काढू, एक व्हिडिओ घेऊ.
पण कोणता?
तू काय म्हणा अभ्या?
हम्म
मी म्हण अं, काय एक दाखवते व्हिडिओ होता, लय भारी विषय ते.
कहा कहा से आते ऐसे लोक?
ब्लॉग मध्ये शर्ट पण राहायचं, सकर प्रयत्न नसेल तर केलं तर करायचं आणि तुमच्या आयटमलाही सांगायचं सबस्क्राईब करायला काय.
आयटमला सांगा सगळ्यांच्या.
ब्लॉक लागेल शेवटपर्यंत.
ओके का?
नवलातली मध्ये दांड्या ठेलायला देऊन या आयटमला.
तुम्हाला दादा तुम्ही किती गरीब हो?
हम्म बघितलं बघितलं मी काल
हम्म, काय सांगू दादा तुम्हाला.
व्हिडिओ दाखवून ये. काय शर्ट घेतला, पॅन्ट फाटली, पॅन्ट घेतलं.
यार मी का व्हायला लागलोय रावला का? का व्हायला लागलोय मी उन्हानं? इकडे चाललो मी, का व्हायला लागलो मी मित्रांनो आता.
शर्ट हम्म.
मग दोन्ही एक साथ घेतले की गाठ फाटती ना.
गांड फाटते ना.
कुठे? आधीच पॅन्टीची गुंडी फाटली म्हणा.
कोणतं मी काय म्हणू?
अरे
ओके. अं, तुला कोणतं घ्यायचंय ते
तू सांग, तुला सोडायचं मी सोडतो.
तू सोड ना.
मग तू म्हण दादा एवढी तुम्ही किती गरीब आहे ते.
हा ते कोण आपला तुझ्यावाला दाखव पण चल दे.
थ्रीलाच घेऊ ना.
हम्म.
पप्पी.
थ्री एक्स आहे का टू एक्स?
त्यामुळे करायचं करायचं.
थ्री एक्स घेतोय.
सकर परेस करा, सकर परेस.
ए, कोण- कोण-
हा, येतोय रे. थोडं जवळ थांब ना तू, थोडं जवळ.
दादा तुम्ही मला एक सांगा, तुम्ही किती गरीब आहात?
तुम्ही किती दादा तुम्ही किती गरीब आहे तेवढं सांगा बरं. बाबा.
रशियनचे त्यांना दादा तर तुम्हाला काही प्रश्न विचाराय विचारायचे आहेत तर तुम्हाला विचारू का?
करू का?
तर दादा मला तुम्हाला आहे ना काही प्रश्न विचारायचे.
थांबे. One two three start.
तर दादा मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, विचारू का?
विचारा ना दादा.
तर तुम्ही एवढे गरीब कसे काय?
काय सांगू दादा तुम्हाला, शर्ट घेतलं की पॅन्ट फाटली, पॅन्ट घेतलं की शर्ट फाटली.
मग तुम्ही दोन्ही सोबत का नाही घेत?
दोन्ही सोबत घेतला असतं रे भाऊ, सोबत घेतल्यास गाड फाटली. बघू दे. नंतर ते ब्लॅक फिल्टर लाव शेवटी.
हो. तर दादा मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत,
त्याचे आवाज नाही आमच्याकडे.
विचारा ना दादा.
तर तुम्ही एवढे गरीब कसे काय?
काय सांगू दादा तुम्हाला, शर्ट घेतलं की पॅन्ट फाटली, पॅन्ट घेतलं की शर्ट फाटली. दोन्ही सोबत घेतला असता भाऊ, सोबत घेतल्यास गाड फाटली.
चालय मस्त क्वालिटी विषय
अजून आहेत आपल्याकडे क्वालिटी.
बंद करू का मग आता?
कर.